नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
आज दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चैतन्य पब्लिक स्कूल अब्दुललाट येथे रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर rakhi बनवण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. rakshabandhan सणानिमित्त बहीण भावाच्या प्रेमाची ओळख करून देत संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दशरथ काळे सर, मुख्याध्यापक शरद काळे सर, उपप्राचार्य सारंगी सर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध rakhi बनवण्याचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. रंगीबेरंगी मणी, धागे यांचा वापर करीत विद्यार्थी राख्या सजवीत होते. प्रत्येक विद्यार्थ्यांची रचनात्मकता यावेळी दिसून येत होती. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांना संस्कृतीबद्दल आदर वाढला. या कार्यक्रमासाठी लागणारे सर्व साहित्य शाळेकडून पुरवण्यात आले. यामुळे रक्षाबंधनाचे महत्त्व अधोरेखित झाले. या कार्यक्रमावेळी सर्वच अध्यापिकांनी परिश्रम घेतले व हा rakhi बनवण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. बघत राहा फक्त Shivrajya News. आपण थेट दृश्य बघतोय फक्त Shivrajya News या चॅनलवरती. विद्यार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर rakhi बनवणे हा एक उपक्रम चैतन्य पब्लिक स्कूलमध्ये या ठिकाणी पार पडतानाचा हे दृश्य आपण बघतोय. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही थेट दृश्य बघताय चैतन्य पब्लिक स्कूल इथून हे विद्यार्थी या रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर rakhi बनवत असतानाची ही थेट दृश्य आपल्यासमोर Shivrajya Newsच्या रूपात सादर होत आहेत. या ठिकाणी अत्यंत मग्न होऊन रक्षाबंधनाचा पवित्र सण या धाग्यामध्ये हे बालचमू आपले प्रेम व्यक्त करतानाची दृश्य बघतोय. बघत रहा फक्त Shivrajya News.
ओ बहना मेरी बहना, संग मेरे ज्यादा हंसना, कभी थोड़ा रूठ लेना तू.